बुरशी काय तुम्हाला विचारून लागणार होती? आशाताई, तुम्ही भोपळ्याचं काही करणार नसाल तर आम्ही लागू का? हसू नका.
हिरण्यगर्भ मनोरंजन निर्मित परेश मोकाशी दिग्दर्शित Naach Ga Ghuma चित्रपटाचा सध्या बोलबाला आहे. या चित्रपटाचं लेखन परेश मोकाशी आणि madhugandha kulkarni यांनी मिळून केलंय. या सिनेमाच्या माध्यमातून स्वप्नील जोशी हा निर्माता म्हणून देखील समोर आलाय, तर त्याच्यासोबत sharmaishta raut, तेजस देसाई, तृप्ती पाटील, परेश मोकाशी, madhugandha kulkarni यांनी देखील निर्मात्याची भूमिका बजावली आहे. mukta barve, namrata sambherao, sarang sathey, बालकलाकार myra vaikul, sukanya kulkarni mone, supriya pathare यांच्या महत्त्वाच्या व्यक्तिरेखा देखील सिनेमात आहेत. कामवाल्या बाईच्या भोवती फिरणारं, तिचं भावविश्व टिपणारं असा हा सिनेमा कदाचित पहिलाच सिनेमा असावा. तेव्हा चला तर जाणून घेऊयात परेश मोकाशी दिग्दर्शित Naach Ga Ghuma पाहण्यासाठीची ही 5 कारणं.
मी पगार देते ना वेळेत तुम्हाला, मग तुम्ही वेळेत या ना.
तिसरं महायुद्ध झालं ना तर हे कामवाल्या बायांच्या टंचाईमुळे होईल.
कारण नंबर 1 म्हणजे कथा, पटकथा आणि संवाद. Naach Ga Ghuma या सिनेमाचं लेखन परेश मोकाशी आणि madhugandha kulkarni यांचं आहे. या सिनेमाची कथा आनंद, राणी आणि त्यांची 6 वर्षांची मुलगी सायली उर्फ चिकू आणि त्यांची कामवाली बाई आशाताई यांच्या भोवती फिरते. आशाताई आणि राणी यांच्यात कायम आशाताईंच्या उशिरा येण्याचे वाद होत असतात, पण ते म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. राणी आणि आशाताईमधील नातं असंच काहीसं असतं. आशाताईंच्या उशिरा येण्यानं एकदा राणीच्या कुटुंबावर जीव घेणा प्रसंग ओढवतो आणि राणी आशाताईंना हाताला धरून घराबाहेर काढते. पण त्यानंतर राणी अशा काही अडचणींच्या चक्रव्यूहात सापडते की तिला कामावरून काढून टाकलेल्या आशाताईंशिवाय मदतीचा कोणताच पर्याय तिच्यासमोर राहत नाही. राणी आशाताईंना परत येण्याची विनवणी करते, पण आता आशाताई परत येतात का? राणीला त्याच कामावर परत का हव्यात? ती त्यांची समजूत कशी काढते? असे काही प्रसंग डोळ्यातून टचकन पाणी काढणाऱ्या सीन्स आणि संवादांनी सिनेमाला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतात. कारण नंबर 2, अभिनय. सिनेमात mukta barve राणीच्या मध्यवर्ती भूमिकेत आहे. अभिनयात मुक्ता चौफेर बॅटिंग करते हे आता काही नव्यानं सांगायला नको. रोज घर ऑफिस सांभाळत तारेवरची कसरत करणाऱ्या वर्किंग वुमनची व्यक्तिरेखा तिनं अगदी चोख वठवली आहे. तर समोर मुक्ता असताना आपला सिनेमातील नवखेपणा कुठेही न दाखवता namrata sambherao हिनं साकारलेली आशाताई देखील एकच नंबर. मुक्तासमोर नम्रता अगदी तोडीस तोड वाटलीये. नम्रतानं वठवलेली आशाताई कधी हसवते तर कधी रडवते. पण आपलं मूल घरी ठेवून कामासाठी बाहेर पडणाऱ्या प्रत्येक वर्किंग वुमनला मग वाटू लागतं अशीच एक आशाताई आपल्याही पाठीशी असावी.
बायको आणि कामवाली बाईच्या तू तू मेमेमध्ये भरडला जाणारा नवरा अभिनेता sarang satheyनं कमाल साकारलाय. तर बाल कलाकार myra vaikulनं आजूबाजूच्या सगळ्या दिग्गजांमध्ये अभिनयातून आपली चमक उत्तम रीतीनं दाखवली आहे. सिनेमात sukanya kulkarni mone मुक्ताच्या आईच्या भूमिकेत तर supriya pathare sarang satheyच्या आईच्या भूमिकेत भाव खाऊन गेल्यात. सिनेमात मध्ये मध्ये हसाचा कटफू होतो तो त्यांच्यामुळेच. sharmaishta raut आणि madhugandha kulkarni मुक्ताच्या मैत्रिणीच्या भूमिकेत दिसतायत. तर सिनेमात त्यांच्या व्यतिरिक्त स्वप्नील जोशी, प्राजक्ता माळी आणि ललित प्रभाकर यांचंही सरप्राईज पॅकेज आहे. कारण नंबर 3 म्हणजेच दिग्दर्शन. परेश मोकाशीचे सिनेमे म्हटले की कथा खरं तर स्टार असते. त्याची हरिश्चंद्राची फॅक्टरी, एलिझाबेथ एकादशी, वाळवी आणि अनेक इतर सिनेमे याचं ज्वलंत उदाहरण. दिग्दर्शक म्हणून तो कथेपासून कलाकारांच्या अभिनयापर्यंत साऱ्याच गोष्टी प्रेक्षकांना रिअल वाटतील, मनाला भिडतील यावरच नेहमी भर देताना दिसतो. त्यामुळे कामवाली बाई आणि तिचं भावविश्व दाखवताना तिच्या सन्मानाला कुठेही धक्का पोहोचणार नाही याची दखल त्यानं घेतलेली दिसते. मुक्ताच्या तोंडी एक संवाद दिलाय याचा दाखला इथे द्यावासा वाटतो. मुक्ता एका प्रसंगी म्हणते, खरं तर आपण सगळ्याच कामवाली बाई आहोत, उगाच आपण लोकांच्या घरात काम करायला येणाऱ्या हंड्रेड्स कामवाली बाई म्हणतो. सिनेमात सहज केलेली प्रसंगांची पेरणी परेश एक उत्तम दिग्दर्शक आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करून जातो. या सिनेमात परेश पडद्यावरही दिसणार आहे बरं का. आता ते पाहण्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये मात्र नक्कीच जावं लागेल. कारण नंबर 4 म्हणजेच संगीत. Naach Ga Ghuma सिनेमातून मोजून 3 गाणी प्रासंगिक आहेत. त्यातील एक nach ga ghuma हे गाणं तर प्रदर्शनाआधीपासूनच ट्रेंडिंग आहे. पडद्यावरही हे गाणं एंडिंगला पाहताना धमाल आणतं. त्यात mukta barveनं स्वतः एक गाणं देखील गायलंय. कारण नंबर 5 म्हणजेच निर्मिती. परेश मोकाशी, madhugandha kulkarni, Swapnil Joshi, sharmaishta raut यांनी एकत्र येऊन Naach Ga Ghumaची निर्मिती केली आहे. बराचसा सिनेमा हा एका फ्लॅटमध्ये घडतो. सिनेमा महागड्या सेटवर नाही तर रिअल लोकेशन्सवर शूट करण्यात आला, त्यामुळं तो आणखीनच खरा वाटतो. मराठीतील उत्तम कलाकार घेऊन स्त्री केंद्रित सिनेमाला हलक्या फुलक्या पद्धतीनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्मात्यांचा प्रयत्न नक्कीच यशस्वी झालाय असं म्हणावं लागेल. म्हणूनच लोकमत फिल्मीकडून Naach Ga Ghuma या सिनेमाला आम्ही देतोय 3 स्टार्स. तेव्हा तुम्हाला हा सिनेमा कसा वाटलाय आणि जर पाहिला नसेल तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.